श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे उद्या असलेल्या अमावास्येबद्दल. म्हणजे अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती काही वस्तू जाळायच्या आहेत, त्या कोणत्या जाळायच्या आहे, कशा पद्धतीने जाळायच्या आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात महत्त्वाचं, अमावास्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये हे आपण जाणून घेऊया. अमावास्येचा जो दिवस असतो त्याला आपण वाईट दिवस मानत असतो, परंतु हा सुद्धा एक शुभ दिवस असतो आणि या दिवशीसुद्धा आपल्याला काही विशेष कामं जी आहेत ती करायची असतात. त्याचबरोबर काही कामं जी आहेत ती टाळायची सुद्धा असतात. आता अमावास्येच्या दिवशी आपल्याला बरेच वेळा असं ऐकायला येतं, नवीन वस्तूंची खरेदी, नवीन कामाची सुरुवात अमावास्येच्या दिवशी करू नये. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहू नका. अमावास्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करण्याची आपली एक परंपरा आहे. जर तुम्ही एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करू शकत नसाल तर घरी तरी आपण गंगाजल टाकून स्नान करावं आणि स्नान केल्यानंतर सूर्यदेवतेला या दिवशी अर्घ्य देण्यास अजिबात विसरायचं नाही. त्याचबरोबर स्नान होईपर्यंत आपल्याला काहीही बोलायचं नाही, कुणाशीही काही बोलायचं नाही आणि मौन राहायचं आहे. अमावास्येला स्मशान किंवा मग कब्रस्तान असेल तर तिथे फिरू नये. अमावास्येच्या रात्री सर्वात जास्त काळोखी रात्र असते आणि असं मानलं जातं की यावेळी वाईट आत्मा आणि शक्ती खूप सक्रिय होतात. यासाठी अमावास्येच्या रात्री कोणत्याही निर्जन ठिकाणी आपण जाऊ नये. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी घरामध्ये शांततेचं वातावरण असावं. आजच्या दिवशी घरामध्ये भांडण झालं तर पितरांची आपल्यावरती कृपा होत नाही, म्हणून भांडणापासून या दिवशी दूर राहावं. त्याचबरोबर काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात बोलू नये. अमावास्येच्या दिवशी पिंपळाची झाडाची पूजा करणं सुद्धा विशेष महत्त्वाचं मानलं जातं. पिंपळाच्या झाडाची पूजा जर तुम्ही अमावास्येच्या दिवशी करत असाल तर ते खूप सारे शुभ फळं देत असतं. परंतु शनिवारशिवाय अन्य दिवशी पिंपळाच्या झाडाला आपण हात लावू नये, यासाठी पिंपळाचा स्पर्श करू नका. या दिवशी बिछाण्यावर नाही तर आपल्याला चटईवर झोपायचं असतं. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आपल्याला तेल लावण्यास मनाई असते. काही भागांमध्ये अजूनही अमावास्येच्या दिवशी केस पण विंचरले जात नाही. त्याचबरोबर केस तर धुणं शक्यच नाही. अमावास्येच्या तिथीला आपल्याला केस धुवायचे नसतात आणि त्याचबरोबर काही भागांमध्ये केस विंचरलेही जात नाही आणि केसांना तेल लावणंसुद्धा पाप समजलं जातं. त्याचबरोबर या दिवशी उपवाससुद्धा केला जातो. या दिवशी दारू, मांस, मदिरा यांचं सेवन करू नये. साधं आणि सात्विक जेवण जेवावं आणि या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला मौन पाळायचं आहे. तर अशा काही नियम आहेत जे की आपल्याला अमावास्येच्या दिवशी पाळायचे आहे. आता येऊया आपल्या मेन मुद्द्यावर. कोणत्याही घरामध्ये जर वास्तुदोष असेल, सुख, शांती आणि कौटुंबिक प्रगतीमध्ये असा वास्तुदोष बाधा निर्माण करत असतो आणि असा वास्तुदोष जो आहे तो वाढणाऱ्या या नकारात्मक ऊर्जेमुळे व्यक्तीच्या भाग्यावर सुद्धा त्याचा वाईट परिणाम होतो. त्याचबरोबर घरातील लोकांना अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो.
आता vastushastra मध्ये घरातील दोष दूर करण्यासाठी कापूर हा विशेष महत्त्वपूर्ण मानला जातो आणि ह्या कापराचेच काही उपाय जे आहेत ते जर आपण करत असाल तर त्याने खूप चांगला फायदा होतो. आता यातले काही उपाय आहेत ते तुम्ही रोज करू शकता किंवा काही उपाय जे आहेत ते अशा विशेष तिथींना करू शकता. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर सर्व खोल्यांच्या कोपऱ्यांमध्ये कापराच्या वड्या आपल्याला ठेवायच्या आहे. जेव्हा या वड्या विरघळून संपतील तेव्हा त्या ठिकाणी दुसऱ्या वड्या आपण ठेवायच्या आहे. यामुळे घरामध्ये राहणाऱ्या लोकांवर वास्तुदोषाचा प्रभाव पडत नाही. त्याच्यानंतर दुसरा उपाय आहे, घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला गावठी तूप भिजवून कापूर जो आहे तो जाळायचा आहे आणि तो कापूर आपल्याला चारही बाजूला फिरवायचा आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि सोबतच घरामध्ये सुखशांतीसुद्धा निर्माण होते. रात्री जेव्हा स्त्रियांचं म्हणजे महिलांचं स्वयंपाकघराचं काम संपतं तेव्हा आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. एक स्वच्छ वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये घ्यायचे आहेत लवंग, 2 लवंग, 3 कापराच्या वड्या घ्या आणि अशा वड्या ज्या आहेत त्या आपल्याला लवंग आणि कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. यामुळे काय होतं, घर आणि कुटुंबामध्ये भरभराटीसह अन्नधान्याचा साठासुद्धा नेहमी भरलेला असतो. म्हणजे अन्न जे आहे, धान्य जे आहेत ते नेहमी तुमच्या घरामध्ये भरभरून राहील. अनेकदा आपल्याला कष्ट करूनही यश मिळत नाही किंवा काम होता होता आपलं अडकतं. अशा वेळी वास्तूनुसार वाटीमध्ये नियमित लवंग आणि कापूर जाळून घरामध्ये फिरवायचं आहे. यामुळे आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपली कामेसुद्धा होऊ लागतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये कापराच्या तेलाचं काही थेंब टाकले तर उत्साह येतो, ऊर्जा येते. वास्तूनुसार असं केल्याने भाग्यसुद्धा चमकतं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेसाठी दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून प्रत्येक कोपऱ्यात धूर पसरावा. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये जास्त होतो. घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धीसुद्धा कायम राहते. तर असे उपाय आहेत की जे आपण दररोजच्या दररोज आपल्या घरामध्ये करू शकतो. याच्यामुळे आपल्या घरामध्ये धनवृद्धी होईलच, आर्थिक समस्या दूर होतील, त्याचबरोबर सुखसमृद्धीसुद्धा येईल. आता आपला मुख्यद्वारावरती जो उपाय आहे, मुख्यद्वारावरती आपल्याला काय जाळायचं आहे अमावस्येच्या दिवशी, तर आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करत करत उद्याचा वार आहे गुरुवार आणि त्यातल्या त्यात गुरुवार हा जो दिवस आहे तो आपल्या स्वामी महाराजांचा आहे. त्याचबरोबर हा दिवस जो आहे तो भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा उद्याच्या दिवशी आहे. ज्यांनी कोणी उद्यापन मागच्या गुरुवारी केलं नसेल अशा व्यक्तीने या गुरुवारी सुद्धा उद्यापन करू शकता, कारण मार्गशीर्ष महिना हा चालूच असणार आहे उद्या संध्याकाळपर्यंत. त्याच्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हे उद्यापन जे आहे ते करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरामध्ये बसून आपल्याला, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट मुख्यद्वारावरती जाऊन जरी जाळला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, 3 कापूर घ्यायचे आहे, 2 लवंग घ्यायचे आहेत, थोडंसं गावठी तूप जे आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला
घालायचं आहे. त्याच्यानंतर पिवळी मोहरी जी असते तर ती चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरीसुद्धा त्या कापूर, लवंग, गावठी तूप म्हणजे गाईचं शुद्ध तूप आणि पिवळी मोहरी जी आहे ती आपल्याला यासोबत जाळायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला मुख्य द्वारावरती आपल्या जाळायच्या आहेत. किंवा मग तुम्ही असंही करू शकता, आपल्या देवघरामध्ये जाळा, देवघरासमोर प्रज्वलित करा, त्याचा धूर आपल्या संपूर्ण घरभर फिरवा आणि त्याच्यानंतर आपल्या मुख्यद्वारावरती बाहेरच्या बाजूला जाऊन आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. ज्या पद्धतीने कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करतो त्याच पद्धतीने पिवळी मोहरी जी आहे ती सुद्धा नकारात्मक ऊर्जा दूर करते. यातील लवंग जो आहे तर लवंग हा माता लक्ष्मीला आणि तूप हे सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. याच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते आणि कापूर जो आहे आणि पिवळी मोहरी जी आहे याच्या वासाने सर्व निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून बाहेर जाते. त्याच्यामुळे दोन्ही फायदे होतात, नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर असा हा उपाय जो आहे तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. याच्यामध्ये काही गोष्टी शिल्लक राहिल्या, समजा लवंग असेल किंवा मग थोडीशी मोहरी असेल तर ही जी आहे ती आपल्याला बाहेरच्या झाडांना घालून द्यायचं आहे, टाकून द्यायचं आहे याच्यामध्ये जे काही शिल्लक राहिलेलं असेल ते. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळच्या वेळी म्हणजे किती 6:30 ते 7:30च्या दरम्यान करायचा आहे. शक्यतो आपण याच वेळेला देवपूजा करत असतो. देवपूजा करत असताना मुख्यद्वारावरती दिवासुद्धा लावत असतो. अशाच वेळी आपल्याला हा उपायसुद्धा करायचा आहे. हीच वेळ असते माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची, त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय या वेळेमध्ये नक्की करता येईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.